अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग आजचा स्वामी संदेश काय सांगतात ते आपण पाहूयात. रोजच्या जगण्यात आपण कसेही जगतो, पण आपल्या आयुष्यात काय बरोबर आणि काय चूक आहे या गोष्टी आपण ठरवणे अत्यंत गरजेचे आहे. स्वामी समर्थांचे हे विचार नेहमीच आपल्याला प्रेरणा देणारेच असतात. उगाची भीतोस भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती तुला कळू दे. जगे जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू बाळ त्यांचा. यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेली पाहण्याची ताकद आपल्या मनात असलीच पाहिजे. जो असे कारण सर्व सृष्टीशी आकारणे, जो लावी भक्तीसी भुलवी मनाच्या दंभ युक्तीसा असा अविनाथ स्वामी माझा. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तिथूनच तुझी साथ देतो मी. जाणीव ठेव, शुद्ध मनासी काय व्यर्थ बारगळतो, कशाची असो भूक त्यासी तू पुढे काय ठेवितो. तुझ्या अंतर्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळत आहेस ना मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत राहणार आहे मी. भिवू नकोस, कारण मी तुझ्या नेहमी पाठीशीच आहे. असंच आपल्या स्वामींवर आपली श्रद्धा असेल तर कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ लिहायला आणि तुमच्या अडचणी लिहायला विसरू नका बरं का. ऐहिक जीवनाचे नश्वर स्वरूप जाणावे, निष्काम नेहमी कर्म करावे. मोठा अधिकार संपत्ती यांचा चिरकाल भरवसा मानू नये. अडचणी आयुष्यात नव्हे तर ते तुझ्या मनातच असतात. ज्या दिवशी तू मनावर विजय मिळवशील त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना समोरे जाण्याची शक्ती फक्त तुझ्यामुळेच येते. तो कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. प्राण गेले तरीही दुसऱ्याच्या जीवनाची हिंसा करू नये. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आपल्यात आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे तू लक्ष देऊ नको, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली ना, त्यांचे मोल कधी तू विसरू नको बरं का. जर माझे नाव तुझ्या ओठांशी आहे तर घाबरतो कशाला, मी सदैव तुझ्या पाठीशीच आहे. मी आहे ना तुझ्या पाठीशी, कशाला चिंता करतो, सोड आता तुझी सगळी चिंता. शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंतांच्या कृपेचा अनुभव येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनते असे आपल्याला स्वामी सांगतात. नामानेच मन अंतरंगात प्रवेश करून स्थिर बनते. नामाने काळजी वाटणे नाहीसे होते, मग तळमळही आपोआप जाते.
माणूस विचार करतच असतो, पण ते विचार चांगले असावेत आणि त्यांची दिशा चांगली असावी, ते महत्त्वाचे असते. थोर व्यक्तींचे विचार हे आपल्या जगण्याला एक प्रकारे दिशाच देत असतात. स्वामींना गुरुस्थानी मानणारे अनेक आहेत. त्यामुळे दरवर्षी गुरुपौर्णिमेला स्वामींचे आवर्जून वाचले पाहिजे, कारण आपल्या मनाला प्रवृत्ती मिळते. गरिबाला केलेले दान आणि सद्गुरू स्वामींचे मुखात घेतलेले नाम कधीही वाया जात नाही बरं का. देवाला हे कधी सांगू नको की तुझ्या अडचणी किती मोठ्या आहेत. ते उलट त्या अडचणीला सांग की तुझा देव किती मोठा आहे. जिथे नाम आहे तिथे मीच आहे रे. नामावर प्रेम करणे म्हणजे माझ्यावर प्रेम करणे. तुम्ही नाम घेता म्हणून तर मी तुमच्या मागे पुढे चालत राहतो. जो नुसता नामात राहीन त्यांना मी अखेरपर्यंत सांभाळेन. तू फक्त कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे, कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारीच आहे. संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्यांना उलट सामोरे जायचं असतं. कोणी नाव ठेवले तर थांबायचं नसतं, आपण आपलं चांगलं काम करायचंच असतं. जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलेन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बोनस होणार नाही. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. विचारांवर लक्ष ठेव तू, तुझ्या शब्दात ते शब्दात होतात आणि शब्दांवर लक्ष ठेव तू, त्या कृतीत उतरतात. कृतीवर लक्ष ठेव तू, त्या सबबी बनतात. सबबीवर लक्ष ठेव, त्यातून चरित्र घडते. चरित्रावर लक्ष ठेव, ते आपले भविष्य घडवते. असे आपल्याला स्वामी सतत मार्गदर्शन करत असतात. तू फक्त आपल्या स्वामींवरच विश्वास ठेव. सुख इतकेच द्या जेणेकरून अहंकार येणार नाही आणि दुःख तितकेच द्या की देवावरही आस्था उडू नये. कोणाचेही त्यांच्या सध्याच्या परिस्थितीवरून त्यांची खिल्ली उडवू नका बरं का, कारण काळ इतका सामर्थ्यशील आहे की तो एक सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही आपल्यासाठी. उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही करावा. कधीतरी उपवास अहंकाराचा देखील करावा. कधी उपवास मीपणाचा देखील करावा. तुझ्या अंतर्म्यात आहे मी, तुला कधीच हरू देणार नाही. या कलियुगात तुला कधीच एकटे सोडणार नाही मी. जी झुंज तू खेळत आहेस ना मनाशी, त्यात तुला मी मार्ग दाखवत राहणार आहे मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे रे. असं म्हणतात की काळजी करणारी माणसं भेटायला आपल्याला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं.
संकट तुमच्यातली शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येत असतात बरं का. दगडातून मूर्ती बनवण्यासाठी त्या दगडाला टाकेचे घाव सोसावेच लागतात. तसेच आपल्यात ही मानवी मूर्ती बनण्यासाठी आपल्यालाही परिस्थितीचे घाव सोसावेच लागतात. तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पापाशनालाही दैवत येते म्हणे. तुमची अंधश्रद्धा असेल तर मानवी रूपातील पशुतत्व त्यांचा फायदा घेऊन परमेश्वराच्या नावाखाली तुम्हाला जाळ्यात अडकून तुमची कठपुतळी करतो. जीवनात कधी कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगत बसू नका. तुम्ही फक्त स्वामींजवळ जावा, समाधानी राहा, भक्ती करा, तुम्हाला मुक्ती मिळेल. ध्यान करा, तुम्हाला ज्ञान मिळेल. प्रार्थना करा, तुमची प्रगती होईल. मीपणा सोड, तू मोठा होशील. कला शिक, तू अमर होशील. व्यसन सोड, तुला शांती मिळेल. सहाय्य कर, तुला सोबत मिळेल. दान कर, तुला धन मिळेल. त्याग कर, आत्मानंद मिळेल. श्रम कर, तुला सुख मिळेल. जिथे सर्व असमर्थ तिथे फक्त आपले स्वामी समर्थच. मी सर्वत्र आहे रे. मी चराचरा व्यापून मध्ये आहे. मी वारा आहे, मी पाणी आहे, आकाशही मीच आहे. गाणगापुरात मीच आहे, ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही. मी सदैव तुझ्या पाठीशीच आहे. मीपणा दूर ठेवून जा, विश्वास ठेव, पदरी अपयश कधीच येणार नाही. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरातल्या देवारात दिवा लावून काहीच फायदा नसतो बरं का. निशंक हो रे, निर्बल हो. तुझ्या मनात नुसता हा स्वामींचा तारक मंत्रच जपला पाहिजे. क्षणोक्षणी वाटे स्वामी नामाचा आधार, स्वामी संग धरता कोण राहील निराधार. दुसऱ्यांच्या ताटातले हिसकावून खाण्यात आपल्याला एखाद्याला आपली शान वाटते, तर कोणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याला भरवण्यात समाधान वाटते. हीच खरी स्वामी श्रद्धा असते. विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला कधी कुणाचे पाय पकडण्याची गरजच भासत नाही. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाहीत. हे जितकं शक्य आहे तितकंच सत्यही आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामीशिवाय दुसरे कोणीही नाही. सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो. त्याचप्रमाणे तुमच्याबद्दल काहीच बोलू नका. उत्तम कर्म करत राहा, लोकांचं तुमचा परिचयच देतील. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेव आणि स्वामींवर निशंक सोपवा. कर्म करत जा, फळ तुला मिळणारच. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशीच राहीन. नको होऊ उदास, मी आहेच तुझ्या आसपास. डोळे बंद करून कर आठवण, बघ मी आहे तुझा विश्वास. किती दिवसाचे आयुष्य असते आपले? आजचे असते तो उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहिती नसते. फूल बनून हसत राहणे हे जीवन आहे.
हसता हसता दुःख विसरून जाणे हेच जीवन आहे. भेटून जर सर्वजण आनंदी होतात, न भेटता नाती जपणं हेच खरं जीवन आहे. असंच आपल्या स्वामी गुरु माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशा आपल्या स्वामी माऊलींच्या संदेशासह. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.